नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. नारळी पौर्णिमेविशेष आज आपण इथे मस्त असा रसरशीत नारळी भात करणार आहोत. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर एक लाईक करायला विसरू नका. अतिशय सुंदर होतो, मोकळा होतो, रसरशीत होतो हा नारळी भात. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. सुरुवात करूयात. नारळी भात तयार करण्यासाठी इथे एका बोलमध्ये अर्धा कप मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ घेतला तरीसुद्धा चालणार आहे. अर्धा कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. ह्याचा भात छान असा मोकळा मोकळा होतो म्हणून हा तांदूळ मी घेतलेला आहे. बोलमध्ये हा तांदूळ काढून घेऊयात. पुरेसं यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की 2 ते 3 वेळेस स्वच्छ हा तांदूळ पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा. बघू शकाल 2 ते 3 वेळेस हा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये तांदूळ बुडेल इतपत पाणी घालायचं आणि हा तांदूळ 20 मिनिटं साधारण भिजण्यासाठी बाजूला ठेवून घ्यायचा. तांदूळ इथे छान आपला भिजलेला आहे साधारण 20 ते 25 मिनिटं. आता एका चाळणीवर हा तांदूळ घेऊन पाणी ह्याच्यातलं सगळं उपसून घ्यायचं आहे. पाणी यामधलं आपल्याला संपूर्ण काढून घ्यायचं आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आणि हा तांदूळ असा असं थोडा वेळ निथळत ठेवायचा आहे, म्हणजे ह्याच्यातलं पाणी संपूर्ण निथळून जाईल. त्यानंतर गॅसवरती आता एक कुकर गरम होण्यासाठी मी ठेवतीये. कुकर छान गरम झालं की एक चमचाभर साजूक तूप यामध्ये घालायचं. एक चमचाभर साजूक तूप मेल्ट करून घ्यायचं. त्यानंतर काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे आणि बेदाणे घेतलेले आहेत. काजूचे तुकडे आणि बदाम यामध्ये घालून घेऊयात आणि थोड्याशा सोनेरी रंगावरती मस्त असे फ्राय करून घेऊयात, परतून घेऊयात. कलर खूप बदलवायचा नाही. त्यानंतर काजू बदाम परतत आले की यामध्ये बेदाणे घालायचे. बेदाणेसुद्धा छान असे मस्त तळून घ्यायचे किंवा फ्राय करून घ्यायचे. आता हे संपूर्ण जिन्नस एका प्लेटमध्ये तळून झाल्यावरती काढून घेऊयात. बघू शकाल अजिबातही खूप जास्ती कलर मी बदलवलेला नाही. आता त्याच कुकरमध्ये अजून एक चमचा साजूक तूप घालायचं. आता इथे तीन इथे मी लवंगा, 2 दालचिनी आणि एक वेलची घेतलेली आहे, तर ही घालून घेऊयात तुपामध्ये. थोडीशी परतून घ्यायचे हे खडे मसाले, अतिशय सुंदर चव उतरते. त्यानंतर निथळून घेतलेला हा तांदूळ यामध्ये घालायचा आणि 2 ते 3 मिनिटं हा तांदूळ असाच तुपावरती छान ह्या खड्या मसाल्यांसोबत परतून घ्यायचा, म्हणजे चव अतिशय सुंदर उतरते. आता अर्धा कप आपण तांदूळ घेतलेला होता, तर इथे मी 1 कप यामध्ये पाणी घालणार आहे. आधी तांदूळ व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं परतून झाला की यामध्ये 1 कपभर पाणी घालायचं आहे. अर्धा कप घातलं, त्यानंतर अजून अर्धा कप यामध्ये घालायचं आहे. हे बघा, अर्धा कप तांदूळ तर 1 कप यामध्ये पाणी घातलेलं आहे. हे संपूर्ण मिक्स करून घेऊयात.
आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि कुकरचं झाकण लावायचं आणि मीडियम आचेवरती कुकरच्या साधारण 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. मस्त कुकरच्या इथे 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि प्रेशर देखील रिलीज झालेला आहे. तर आता बघू शकाल व्यवस्थित छान असा मोकळा मोकळा हा भात आपल्या इथे बनवून तयार झालेला आहे. मस्त. आता हा भात व्यवस्थित शिजवून झाला की अशा पद्धतीच्या एका प्लेटमध्ये उपडा करून आपल्याला व्यवस्थित हा भात असा काढून घ्यायचा आहे आणि असा मोकळा मोकळा चमच्याच्या साहाय्याने करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि हा भात संपूर्ण आपल्याला गार करून घ्यायचा आहे. असं केल्याने व्यवस्थित भात असा मोकळा मोकळा होतो. आता संपूर्ण गार करून घेऊयात. तोपर्यंत इथे गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला. त्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घातलं. अर्धा कप इथे ओल्या नारळाचा चव मी घेतलेला आहे. तर हा ओल्या नारळाचा चव या तुपावरती घालून घेऊयात. जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे तेवढाच ओल्या नारळाचा चव घ्यायचा आहे. मस्त 2 ते 3 मिनिटं छान मंद आचेवरती हा ओल्या नारळाचा चव भाजून घ्यायचा आहे. थोडंसं यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. हे बघा छान असा 2 ते 3 मिनिटं हा ओल्या नारळाचा चव इथे मी भाजून घेत आहे. आता ओल्या नारळाचा चव व्यवस्थित इथे भाजून झालेला आहे. यामध्ये अर्धा कपच बारीक चिरलेला गूळ घालायचा. सर्व जिन्नस आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहेत. मिक्स करून घेऊयात आणि छान असा गूळ यामध्ये मेल्ट होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं. खूप एक्सेस शिजवायचं नाही, नाहीतर हे मिश्रण खूप कोरडं फडफडीत होतं. म्हणून गूळ फक्त यामध्ये या मिश्रणामध्ये विरघळला पाहिजे इतपतच शिजवायचं. बघू शकाल छान असं गुळाने इथे पाणी सोडलेलं आहे आणि छान असं रसरशीत हे मिश्रण झालेलं आहे. या स्टेजलाच आता आपल्याला इथे शिजवून घेतलेला हा भात घालायचा आहे. बघू शकाल भात संपूर्ण गार झालेला आहे आणि छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. मस्त. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊयात या भातासोबत. वा, काय सुरेख दिसतंय बघू शकाल आणि मिश्रणाचा रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. मस्त. तर हा भात संपूर्ण या मिश्रणासोबत मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आणि हा भात साधारण 3 ते 4 मिनिटं असाच मीडियम आचेवरती परतून परतून घ्यायचा.
आता बघू शकाल छान असा भात परतून घेतलेला आहे आणि किती रसरशीत हा भात आपला झालेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही 3 ते 4 मिनिटं छान परतून घेतला. आता यामध्ये इथे 10 ते 12 केशरच्या काड्या कोमट दुधामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत. तर हे केशरचं दूध ह्या भातामध्ये घालून घ्यायचं. केशरचं दूध घातल्याने रंग खूप सुरेख येतो. वा, जबरदस्त, काय सुरेख दिसतंय बघू शकाल. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. अतिशय सुंदर चव उतरते केशरचं दूध घातल्यामुळे. त्यानंतर आता हे मिक्स करून झालं की इथे तळून घेतलेले आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. वा, मस्त, काय सुरेख रंग आलेला आहे बघू शकाल भाताला तुम्ही. आणि आता गूळ आहे म्हटल्यावर जायफळ येणार, तर जायफळ असं किसून साधारण पाव चमचा यामध्ये घालायचं. मस्त, आता मिक्स करून घेऊयात आणि गॅस संपूर्णपणे बंद करूयात. काय सुरेख हा भात इथे शिजवून तयार झालेला आहे बघू शकाल. मस्त, आता हा भात व्यवस्थित सर्व करून घेऊयात. बघू शकाल रंग टेक्स्चर सुरेख आलेलं आहे. अतिशय सुंदर होतो. या नारळी पौर्णिमेला हा नारळी भात अगदीच तुम्ही करू शकता. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.